नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे फ्लॉवर वाटाण्याची बटाट्याची भाजी म्हणजे मिक्स भाजी, आणि तीही टिफिनसाठी तुम्ही ही सहज दहा मिनिटात करू शकता. त्यासोबत चपाती आहे, फ्लॉवर वाटाण्याची भाजी आहे. तुम्ही भाकरीसोबत खा ही फ्लॉवर वाटाणा बटाट्याची भाजी, किंवा चपातीबरोबर खा किंवा भाताबरोबर खा, कशीही खा, खूपच छान लागेल. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी फ्लॉवर आहे, एक मध्यम आकाराचा बटाटा आहे आणि एक वाटीपेक्षा थोडंसं कमी वाटाणे आहेत, मटार आहेत म्हणजे. हे स्वच्छ धुतलेले आहेत सर्व काही. टोमॅटो मी दोन घेतलेले आणि कांदे दोन घेतलेले आहेत, बारीक चिरलेले आहेत आणि कढीपत्ता आहे. कढई मी गरम करत ठेवलेली अगोदर. तेल घातलेले आहे दोन ते तीन टेबलस्पून. तेल चांगलं गरम होऊ दे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. राई घालत आहे, राई चांगली तडतडू दे. कढीपत्ता घालत आहे सात ते आठ. कांदा घालत आहे. कांदा चांगला परतून घेऊया. गॅसची फ्लेम फास्ट करूया. टोमॅटो घालत आहे दोन. टोमॅटो चांगले परतून घेऊया, कांदे आणि टोमॅटो. गॅसची फ्लेम स्लो केलेली आहे. आता आपण सर्व मसाले घालूया. एक चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा किचन किंग मसाला आणि चवीनुसार मीठ. आपण हे सगळं एकजीव करून घेऊया. सर्व काही मिक्स करून घेऊया. हे सर्व मसाले कांदा टोमॅटोमध्ये मिक्स होतील. आता आपण पाच मिनिटं झाकण ठेवूया. मिनिटाने झाकण काढू. आता आपण सर्व मसाले मिक्स करून घेऊया. टोमॅटो एकदम छानपैकी स्मॅश झालेला आहे. आता आपण सर्व आता मी बटाटे घालत आहे. एक वाटी बटाटा, एक वाटी फ्लॉवर आणि मटार. आता हे सर्व काही मिक्स करून घेऊया. एकदा ही तुम्ही ही मिक्स भाजी नक्की बनवा आणि किचन किंग मसाला भाजीमध्ये नक्की घाला, त्यामुळे भाजीला चांगली चव येईल. आता गरजेनुसार पाणी घालायचं आहे आणि गॅसची फ्लेम फास्ट करून मिक्स करूया.
जर तुम्हाला अजून ग्रेव्ही करायची असेल तर पाणी थोडंसं वाढवा. आणि आता मी हे झाकण ठेवून भाजी चांगली शिजवून देते. झाकण काढते. मध्ये मध्ये आपण चेक करायचं भाजी. बघा कलरही छान आलेला आहे, अजून शिजायला बाकी आहे. आता आपण परत झाकण ठेवूया आणि चांगलं शिजू द्या. बटाटा शिजला म्हणजे आपली भाजी शिजली. आता आपण चेक करूया. दहा मिनटं झालेली आहेत. झाकण काढत आहे. भाजी मिक्स करते. गॅसची फ्लेम स्लो करून घेते. बटाटा बघते शिजलेला आहे का. हे बघा, बघा चांगला शिजलेला आहे. आता आपण वरून कोथिंबीर घालूया. गॅसची फ्लेम बंद करूया. मिक्स करूया. आपली तयार झाली मिक्स भाजी, फ्लॉवर वाटाण्याची भाजी. मार्केटमध्ये ताजे मटार आलेले आहेत आणि स्वस्तही झालेले आहेत, तर तुम्ही नक्की घ्या आणि ही मिक्स भाजी करून बघा. टिफिनसाठी भाजी तयार झालेली आहे. हे बघा, फ्लॉवर वाटाण्याची भाजी एकदम छानपैकी झालेली आहे. सोबत चपाती आहे. तुम्ही भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकतात किंवा भाताबरोबर तुम्ही ही भाजी खाऊ शकता. चपाती, भाकरी, भात कसंही खा, एकदम छान लागेल. आणि तुम्ही नक्की नक्की ही रेसिपी ट्राय करा. तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास, फ्लॉवर वाटाणा बटाट्याची रेसिपी आवडल्यास नक्की नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth bless you. Thank you. God bless you.